नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सुरणाचे आणि वांग्याचे काप फ्राय. चला बघूया.
आपण आता वांग्याचे आणि सुरणाचे काप करणार आहेत. त्याच्यासाठी लागणार आहे साहित्य. आपण हे एक वांग घेतलेलं आहे, असं पातळ चिप्स करून घेतलेले आहेत त्याच्या, आणि सुरण घेतलेला आहे थोडासा, सुरणाच्या पण तशा चिप्स करून घेतलेल्या आहेत. आणि हे थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट, जिरं आणि हे अगळ घेतलेलं आहे कोकमचं, आणि हे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, आणि थोडासा आपल्याला कोटिंगसाठी थोडंसं हे तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे. आपण आता हे बनवूया. आपण आता ह्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालून घेऊया आणि एक चमचा हळद घालून घेऊया, थोडंसं अगळ घालून घेऊया आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि थोडंसं जिरं घालून घेऊया. आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सगळे ह्याला हे चोळून घ्यायचं. पूर्ण आपला मसाला पूर्ण कापांना असं चोळून घ्यायचा व्यवस्थित. आपण मच्छी फ्राय करतो ना त्याच प्रकारे हे करायचं आहे. छान होते मस्त एकदम, मच्छीची चव लागते. अशी मच् श्रावण वगैरे असला ना आपला तर आपल्याला आठवण पण येत नाही असं काप केले तर. आपण आता ह्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकूया कोटिंग बनवायला ते, आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून हे मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर घालून घेऊया. सालासकट आपण लसूण ठेचून घेतला आहे तो घालून घेऊया आणि हे कढीपत्ता घालून घेऊया. आपण हे घालून घेतलं त्याच्यावर या सुरणाच्या काप सोडून घेऊया, सुरणाच्या आणि वांग्याच्या. आधी सुरणाच्या घेऊया कारण की सुरणाच्या आपल्याला जरा ते शिजायला टाईम लागतो. अशा सगळ्या काप आपण आता टाकून घेऊया. आपण सुरणाच्या अशा मध्ये टाकून घेऊया आणि वांगा वांग्याच्या साईडला टाकून घेऊया. वांग्याच्या पटकन शिजतात. हे पीठ लावून ना, पीठ आणि हा तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे.
हे बघा, असं लावून घ्यायचं दोन्ही साईडनं. असं सगळ्या लावून घ्यायचं सगळ्यांना. आता हे दोन्ही आपण या सगळ्या लावून घेतलेल्या आहेत. आता हे दोन्ही बाजून चांगल्या शिजवून घ्यायच्या. पण आता हे पलटी करून घेऊया. हे अशाच आपण आता सगळ्या पलटी करून वांग्याचे काप झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया.
ते आपलं वांग.
सुरणाचे थोडे कच्चे आहेत, सुरणाचे ठेवूया थोडा वेळ. वांग्याचे सगळे काढून घेऊया. हे बघा, आपले सुरणाचे पण काप झालेले आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत. हे बघा, काढून घेऊया आता आपण. शिजलेले पण आहेत. हा लसूण पण छान लागतो त्याच्यामधला, तो पण आपण काढून घेऊया. कुरकुरीत एकदम झालेले आहेत.
बघा, आपले सुरणाचे आणि वांग्याचे काप झालेले आहेत. असेच तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत ते. छान लागतात, मस्त लागतात. आणि मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.